बीड शहरालगत धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर वारकऱ्यांच्या टेम्पोचा भीषण अपघात झाला असून यामध्ये 25 वारकरी जखमी झाले आहेत. सदर घटनेने मोठी हळहळ व्यक्त केली जात असून सदर घटना ही बुधवार दिनांक 17 जुलै रोजी रात्री 11 वाजता घडली आहे. पंढरपूरवरून बीडकडे परतीच्या प्रवासाला असणाऱ्या वारकऱ्यांच्या वाहनाचा भीषण अपघात झाला. या अपघातात जवळपास 25 वारकरी जखमी झाले आहेत. त्यामध्ये 3 महिला वारकरी अतिशय गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर बीड जिल्हा रुग्णालयामध्ये या सर्वांवर उपचार सुरू आहेत. त्यांच्या टेम्पोचे टायर फुटल्याने हा भीषण अपघात झाला. वारकरी सर्व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील दहीगाव येथील रहिवासी आहेत. बीड जिल्ह्यातील धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर बीड शहराजवळच हा अपघात झाला आहे. ते कन्नड तालुक्यातील दहीगाव येथील वारकरी आषाढी वारीसाठी पंढरपूरला गेले होते. विठ्ठलाचे दर्शन घेतल्यानंतर टेम्पोने बीडच्या दिशेने निघाले होते. मात्र बीडजवळ आले असता धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर त्यांच्या वाहनाचा भीषण अपघात झाला. त्यांच्या वाहनाचे एक टायर फुटले आणि लगेच काही क्षणात दुसरेही टायर फुटले, त्यामुळे टेम्पो पलटी झाला. या अपघातात जवळपास 25 वारकरी जखमी झाले आहेत. त्यापैकी 3 महिला अतिशय गंभीर जखमी असल्याचे सांगण्यात आले. मात्र त्यांना बीड येथील जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. हा टेम्पोचे टायर फुटल्याने हा भीषण अपघात झाला होता. सदर घटनेने मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे.
गेलतो. त्यानंतर 15 ते 17 दिवस दिंडी चालली. दिंडीसोबत चाललो आम्ही. दिंडीसोबत चालल्याच नंतर तर इकून सनी माणसं काही थोडे शिल्लक झाले समजा. तिकून जाय टायमाला कमी होते, इकून जाय टायमाला शिल्लक होते, ते समजे बसून गेले गाडीमध्ये. त्याच्यानंतर आम्ही चाललो होतो, बीडजवळ आलो. बीडच्या हे झालं, टायरमध्ये काही घुसलं एकाएकी. त्याच्यानं ते किन्नर साईडचा टायरनं मार खाल्ला, फुटला ते टायर. ते फुटल्याच्या नंतर राईट साईडचं फुटलं, जागी गाडी खाली पडली खाली.